नमस्कार मंडळी, तर आज आपण पोपटी कशी करायची ते बघणार आहोत. तर पोपटी हा हंगामी भाज्या, स्थानिक मसाले, चिकन आणि अंडी घालून बनवलेला एक पॉट हार्वेस्ट डिश आहे. आणि या डिशचा नायक आहे फील्ड बीन्स, म्हणजे ज्याला आपण वालाच्या शेंगा असे म्हणतो. तर पोपटी हा आपल्या कोकण विभागातील हिवाळी कॅम्पफायर डिश म्हणून ओळखला जातो. हिवाळा सुरू झाल्यावर अनेक वेळा आपल्या कानावर येते की पोपटी. मग ही पोपटी म्हणजे काय असतं, तर अनेकांकडून गावाकडे होणाऱ्या पोपटी पार्ट्यांविषयी देखील ऐकले जाते. तर काही जणांना याबाबत अजिबातच कल्पना नसते, पण पोपटी पार्टीची मजा आहे ती काही वेगळीच आहे. विशेषतः कोकणातील लोकांना तसेच रायगड जिल्ह्यातील लोकांना याबाबत अधिक माहिती असते. पोपटी म्हणजे काय आणि पोपटीची रेसिपी काय असते, अर्थात पोपटी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. लाय रायगड जिल्ह्याच्या संस्कृतीतील आद्य प्रकार म्हणजे पोपटी. वालाच्या शेंगा या बांबुर्डीच्या पाळ्यामध्ये एका विशिष्ट मडक्यामध्ये चुलीवर विशिष्ट पद्धतीने शिजवण्यात येतं किंवा एखादा खड्डा खणून त्यामध्ये शिजवले जातात. त्यामध्ये शाकाहारी, मांसाहारी असे दोन्ही प्रकार असतात. तर आज आपण मांसाहारी प्रकार करणार करणार आहोत आणि मांसाहारी प्रकारच जास्त खाल्ला जातो. भाजीपाल्यांसह त्याच्यामध्ये अंडी, चिकन घालून या पोपटीचा स्वाद अधिक वाढवण्यात येतो. हिरव्यागार भाज्यांमुळे या पोपटीला पोपटी रंग येतो, यामुळेच याला पोपटी असं म्हटलं जातं. तर विदर्भ आणि खानदेशामध्ये ज्वारी आणि बाजरीची कणसे भाजून हुरडा तयार करण्यात येतो आणि ह्या दिवसांमध्ये तिकडे हुरडा पार्ट्या चालतात. तर आपल्या कोकणात गावठी वाल्याच्या शेंगांची पोपटी ही अत्यंत प्रसिद्ध आहे. शेतात किंवा शेताबाहेर पोपटी पार्टी करण्यात येते. एखाद्याचा फार्म हाऊस असेल तर त्या फार्म हाऊसवर पोपटीच्या पार्ट्या करण्यात येते आणि पोपटी पार्ट्यांमध्ये खूप धमाल रंगत असते. शिवाय या पोपटीची चव अत्यंत चविष्ट असून अनेकांना यांचा स्वाद कायम लक्षात राहतो. तर पोपटी बनवण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पोपटीतील वालाच्या शेंगा तुम्ही कितीही खाल्ल्यात तरी त्या तुमच्या पोटाला किंवा शरीराला अजिबातच बाधत नाहीत. यामध्ये गावठी शेंगांचा अधिक वापर करण्यात येतो. पोपटीमध्ये सर्वात जास्त वापर होतो तो मामुर्डीच्या पाल्याचा. तर पावसाळ्यानंतर हा पाला माळरानावर उगवतो आणि तो पोपटीमध्ये वापरला जातो. या मामुर्डीच्या पाल्यामध्ये खूप औषधी गुणधर्म असतात आणि पोपटीमध्ये हा जेव्हा पाला घातला जातो तेव्हा पाणी नसतानाही शेंगा चांगल्या शिजतात. तसंच याचा आणि या शेंगांचा एकत्र स्वाद होऊन पोपटीला एक सुंदर असा स्वाद येतो.
पोपटीसाठी जे काही साहित्य लाग लागणार आहे ते मी तुम्हाला पोपटीची रेसिपी ही दाखवतानाच सांगणार आहे. बनवण्याची पद्धत देखील खूप आहे. मातीचं मडकं घ्या, मडक्याच्या तळाला बांबुर्डीचा पाला घाला, त्यावर शेंगांचा थर लावा. थर लावल्यानंतर मीठ घाला. मीठ घातल्यानंतर प्रत्येक जी जे तुम्हाला जिन्नस घालायचं आहे त्याच्यावर पण थोडंसं मीठ घाला आणि सर्व सर्व जे घटक आहेत ते मडक्यातील सर्व घटक नीट बसतील असे हलवून घ्या. त्यावर पाल्या बांबुर्डीच्या पाल्याने मडक्याचं डोकं बंद करा आणि जिथे तुम्ही खड्डा खणला आहे त्यामध्ये ते मडकं उपडं घाला आणि त्याच्यावर थोडेसे लाकूड, पाला, काही तुमच्याकडे शेणाच्या गोवऱ्या असतील किंवा पेंढा असेल तर त्यामध्ये ते चांगलं त्यांना चांगले त्या मडक्याला चांगली धग धग लागेल असं त्याच्यावर झाकण द्या. आणि मग सर्वात म्हणजे मडक्याला सर्व बाजूने धग मिळण्याची गरज आहे. तुम्ही इथे पत्र्याच्या डब्याचा देखील वापर करू शकता. मडक्याचं तोंड हे आपल्याला लेपन लावून, चिखलाचं लेपन लावून, मातीचं ओल्या लेपन लावून बंद करायचं असतं. साधारणतः अर्धा पाऊण तास लागते. पोपटी शिजली की नाही हे कळण्यासाठी वरून पाण्याचे दोन तीन थेंब टाकावे. ते लगेच मडक्यावरून गायब झाले तर समजायचं पोपटी शिजलेली आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य काढून पटकन ते मडक्याचं तोंड ओपन करावं आणि गरमागरम पोपटीवर मस्तपैकी ताव मारायचा. अशी ही पोपटी तयार होते. पोपटी शिजल्यानंतर याचा आस्वाद आपण आपल्या मित्रपरिवारासह, आपल्या कुटुंबासह घेऊ शकतो आणि तेलाशिवाय शिजलेल्या अप्रतिम आणि हेल्दी पदार्थाचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. सगळ्यांना ही रेसिपी खूप आवडते आणि सगळेजण हा जो पोपटीचा प्रकार आहे, चिकनची पोपटी विशेषतः जास्त खाल्ली जाते आणि खूप आवडीने खाल्ली जाते. तयारी सुरू झालेली आहे. पहिल्यांदा आम्ही जो आपला हरभऱ्यांचा हुरडा मिळतो तो केळीच्या पानामध्ये बांधून घेत आहोत. तर इथे अशा दोन पुड्या बनवत आहोत. तर दोन पुड्या आपण अशा बांधून घेणार आहोत. त्यानंतर आपण एका भांड्यामध्ये मके घेऊया आणि मक्यांना मीठ मसाला लावून घेऊया. तर इथे मके स्वच्छ धुवून त्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये एक चमचा लाल तिखट आगरी पद्धतीचं घालायचं आहे. तिखट घातल्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे, म्हणजे अर्धा चमचा होईल इतकी हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घालताना थोडंसं कमीच घालायचं आहे, कारण पुन्हा आपण पोपटीमध्ये जेव्हा हे मके घालू तेव्हा पुन्हा एकदा त्यामध्ये मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर हे सर्व घटक आहेत ते मक्यांना व्यवस्थित लागतील असे चोळायचे आहेत.
तर आता ते थोडे हाताने सुद्धा मिक्स करून घेऊया, खूप छान. तर आता मक्यांना मीठ मसाला लावून झाल्यानंतर चिकनला आपण मसाले लावून घेऊया. तर इथे दोन चमचे आगरी पद्धतीचं लाल तिखट घालायचं आहे, एक चमचा हळद. चिकन जवळजवळ अडीच किलो आहे. चवीपुरतं मीठ घालूया. आता त्यामध्ये आपण आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट करून ठेवलेली आहे. इथे जवळजवळ दहा ते पंधरा मोठ्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. चांगली मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे आणि तीन ते चार इंच होईल इतकं आलं घेतलेलं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये चार चमचे दही घालूया. आता हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चिकनला व्यवस्थित लागतील असे चोळून लावायचे आहेत. तर तुम्ही बघू शकताय चिकनला सर्व मिक्स करून साहित्य लावलेले आहेत. वरून कढीपत्त्याची पानं देखील घातलेली आहेत. चांगली मूठभर पानं घातलेली आहेत. कढीपत्त्याच्या पानाने चिकनला एक सुंदर असा स्मेल येतो. तर अशा प्रकारे आपल्या चिकनला साहित्य लावून झालेलं आहे. हे मॅरिनेशनसाठी बाजूला ठेवून देऊया. तर एकीकडे आता येथे पोपटी पोपटीला जी हंडी लागते त्या हंडीला आतून कव्हर करण्याचे काम चालू आहे. तर त्यासाठी मामोर्ड्याचा पाला असतो तो हंडीला आतून कव्हर केला जात आहे. म्हणजे जे काही आपण घटक घालणार आहोत, उदाहरणार्थ अंडी, चिकन, शेंगा, वालाच्या शेंगा, मटारच्या शेंगा किंवा तुरीच्या शेंगा. आत्ता त्या मडक्यामध्ये आपण खडे मीठ घालत आहोत. तर तुम्ही बघू शकताय खडे मीठ घात घालतायत. खडे मीठ घातल्यानंतर त्यामध्ये शेंगा घालत आहेत. तर इथे वालाच्या शेंगांचा यूज केलेला आहे. तुम्ही साहित्य बघू शकता, मटारच्या शेंगा आहेत, चिकन, हुरडे, मके. शेंगांचा थर दिला की थोडंसं खडे मीठ घालतात. आता तुरीच्या शेंगा घालत आहेत, त्यासुद्धा व्यवस्थित मडक्यामध्ये लावून घेत आहेत.
चांगलं प्रेस करून शेंगा मडक्यामध्ये आतून लावून घ्यायच्या आहेत. शेंगा घातल्यानंतर त्यामध्ये चिकनचे मॅरिनेट केलेले पीस लावायचे आहेत. आता चिकनचा एक थर देऊन घे घेत आहेत, तुम्ही बघू शकताय. चिकनचा थर व्यवस्थित लावून घेत आहेत. या हंडीसोबत आपण एका पत्र्याच्या डब्यात देखील पोपटी करणार आहोत. आहे. पुन्हा मडकं मामुर्ड्याच्या पाल्याने कव्हर करायचं आहे आतल्या बाजूने. तुम्ही बघू शकताय मडक्याच्या आतून मामुर्डीचा पाला व्यवस्थित लावत आहे. त्याने काय होणार आहे तर आपण जे काही घटक आज मडक्यामध्ये पोपटीसाठी घालणार आहोत ते करपणार नाहीत किंवा ते जास्त त्यांना जास्त हीट लागणार नाही. जेवढी गरजेची हीट आहे तेवढीच आपल्या साहित्याला लागेल. जास्त हीट लागली तर ते करपू शकतं, म्हणून मामुर्डीचा पाला कव्हर करण्यासाठी लावतात. आणि एक विशेष कारण आहे, मामुर्ड्याच्या पाल्याला एक विशेष असा वास असतो. त्या वासामुळे पोपटीला खूप छान असा सुगंध येतो. तसेच वालाच्या शेंगांचा वास, तुरीच्या शेंगांचा वास, तसेच मामुर्ड्याच्या पाल्याचा वास हा सगळा मिक्स होऊन, तसेच चिकनला लावलेलं जे आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे तो सगळा सगळ्या घटकांचा जो काही वास आहे तो एकत्र होऊन या पोपटीला एक वेगळा सुगंध येतो. आणि पोपटीचा वास एकदा का पोपटी झाली की मस्तपैकी दरवळतो. तर तुम्ही बघू शकता यांचा अजून मडक्याला आतून कव्हर करण्याचंच काम चालू झालेलं आहे आणि मडका आतल्या बाजूने कव्हर झालेला आहे. आता त्यामध्ये मटरच्या शेंगा घालून घेत आहेत. ह्या सुद्धा शेंगा धुवून ठेवलेल्या आहेत. मटारच्या शेंगा घालून झाल्यानंतर त्यामध्ये मके घालायचे आहेत. तर मके घेतलेले आहेत. मक्यांना तुम्ही मक्यांना मीठ मसाला लावून ठेवलेले होते. आता इथे मक्याचे जे काही तुकडे आहेत ते त्यांचा थर लावण्यात येत आहे. सात आठ तुकडे मक्याचे मडक्यामध्ये ठेवलेले आहेत, त्यांचा थर दिलेला आहे. ते सुद्धा व्यवस्थित प्रेस करून घेत आहेत.
आता त्यामध्ये अंडी घालत आहेत. तर इथे पाच ते सहा अंडी मडक्यामध्ये ठेवली जातील. तर आपण बघूया किती अंडी ठेवतायत ते. चार चार अंडी तर ठेवलेली आहेत. आता हे पाचवं अंड ठेवलेलं आहे. अंडी जरा जपून ठेवावी लागतात. तर पाच अंडी मडक्यामध्ये ठेवलेली आहेत. व्यवस्थित बसलीत का ते चेक करतायत. पुन्हा मामुर्डीचा पाला व्यवस्थित कडेला मडक्याच्या लावून घेत आहेत, म्हणजे आतलं साहित्य आहे ते व्यवस्थित घट्ट राहील, अंडी वगैरे हलणार नाहीत आणि फुटणार नाहीत. हे सर्व काम हळुवारपणे करावं लागतं आणि खूपच काळजीपूर्वक करावं लागतं. वरून थोडंसं बारीक मीठ घातलं जातंय. प्रत्येक थराला आपण खडे मीठ त्यांनी घातलेलंच आहे. आता ते थोडंसं बारीक मीठ घालत आहेत. थोड्याशा वालाच्या शेंगा देखील घातलेल्या आहेत. पुन्हा मामुर्डीचा पाला धुवून घेतलेला आहे. पुढे काय करतायत ते आपण बघूया. तर मला असं वाटतंय आता ते मडकं पॅक करत आहेत. तर मामुर्डीचा पाल्याने मडकं पॅक करत आहेत. मैत्रिणींनो, हे मडकं सील करायला लागतं. तर आता हे पुढे आप कसे सील करतायत ते आपण बघूया. सध्या ते मामुर्डीच्या पाल्यानेच पॅक करत आहेत. मडकं आहे ते घट्ट बसलं पाहिजे, आतलं साहित्य घट्ट बसलं पाहिजे, खुळखुळ्यासारखं हलता कामा नये. त्यासाठी ते व्यवस्थित सगळं फिक्स करत आहेत. तुम्ही बघू शकताय. तर आता फिक्स झालेलं आहे. मडक्याला जिथं पोपटी करणार आहेत तिथे आणलेलं आहे आणि त्याला मातीचं लेपन देत आहेत. माती ओली करून मडकं मातीच्या लेपनने चांगलं पॅक करून घेत आहेत. तुम्ही बघू शकताय. तुम्ही बाजूला बघू शकताय तिथे एक खड्डा खणलेला आहे. साधारणतः एक दीड फूट होईल इतका खोल खड्डा खणलेला आहे आणि त्यामध्ये हे मडकं उपडं घालायचं असतं, म्हणून ते व्यवस्थित मातीचा थर देऊन पॅक केलं जातं.
तर तुम्ही बघू शकताय ते किती काळजीपूर्वक मडक्याचं जे तोंड आहे ते पॅक करून घेत आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मडकं पॅक झालेलं आहे. आता त्या मडक्याला खड्ड्यामध्ये ठेवायचं आहे. खूप काळजीपूर्वक हे दोघे काम करत आहेत. तर मडका उचललेला आहे आणि मडका उपडा त्या खड्ड्यामध्ये ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता या खड्ड्यामध्ये लाकडं टाकतील. तर इथे फाटी आणलेली आहेत, त्याचे तुकडे करून त्या खड्ड्यामध्ये टाकत आहेत. तर तुम्ही बघू शकताय फाटी लावून झालेली आहेत. आत्ता त्याला थोडासा पेंडा लावायचा आहे. एकीकडे थोडीशी आग पेटवलेली आहे, तुम्ही बघू शकताय. पोपटी मुख्यतः थोडीशी लाकडं आणि पेंड्यामध्ये केली जाते. तर आता वरून पेंडा टाकतील आणि मग ही पोपटीची आग जास्त पेटेल. आमचा पिकू तिथे आलेलाच आहे. पोपटीची आग पेटलेली आहे. वाळलेलं गवत थोडंसं ताक टाकत आहेत जेणेकरून आग व्यवस्थित पेटेल. तर मंडळी पोपटी लावलेली आहे, आग सुद्धा व्यवस्थित पेटलेली आहे. आता पेंडा टाकून घेऊया. अंधार देखील पडायला लागलेला आहे. तर अशा प्रकारे अर्धा ते पाऊण तास ही पोपटी आपण त्या पेंड्यामध्ये थोडीशी लाकडं टाकून पेटवलेली आहे. अर्धा पाऊण तास हे शिजायला लागतं. तर जे पत्र्याच्या डब्यात ठेवलं होतं तो पत्र्याचा डब्बा तयार झालेला आहे, तो बाहेर काढलेला आहे आगीमधून.
तर तुम्ही बघू शकताय गरम डब्बा आहे आणि तो ओपन करायचा प्रयत्न चालू आहे. डब्बा ओपन केलेला आहे. वरच्या बाजूला लसणाचे कांदे दिसत आहेत आणि शेंगा दिसत आहेत. तर आता चेक करतायत चिकनचे पीस कुठे दिसत आहेत आणि ते शिजले आहेत का ते बघतायत. तर चिकन तयार झालेले आहे. एक टॅमॅटो देखील टाकला होता, तो चांगला मुळमुळीत झालेला आहे, तो खूप मऊ पडलेला आहे. तर अशा प्रकारे ही डब्यातली पोपटी तयार झालेली आहे. तर ती डब्यातून काढून घेत आहेत. तुम्ही बघू शकताय खाली पेपर आणि वर केळीचं पान टाकलेलं आहे आणि त्यावर ही पोपटी ओतून घेत आहेत. मस्त, खूप छान, अजिबात करपलेली नाही आहे, खूप सुंदर झालेली आहे. आणि इकडे मडका देखील काढण्याचा प्रयत्न चालू आहे. मडक्याच्या वरती जे लेपन लावलं होतं ते निघालेलं आहे आणि मडक्याच्या तोंडाला पकडून मडका सुद्धा ओतण्यासाठी घेऊन चाललेला आहे. खूप घाईघाईत घेऊन चाललेला आहे आणि हातात गरम गरम आगीतून काढलेला मडका आहे. तुम्ही बघू शकताय गरम गरम वाफा मडक्यातून बाहेर येत आहेत. तर मडका मडका हा खूप गरम आहे. तर आता मडक्यातली पोपटी देखील काढून घेत आहेत. खूप गरम आहे. मडक्याचं जे तोंड आहे ते मामुर्ड्याच्या पायाने पॅक केलेलं होतं, तो मामुर्डीचा पाला बाजूला केलेला आहे आणि आता मडका ओतत आहे. तर तुम्ही बघू शकताय पोपटी बाहेर पडत आहे. खूप छान कलर देखील खूप छान दिसतोय आणि सुवास देखील खूप छान आलेला आहे. तर पोपटी ओतून झालेली आहे, तुम्ही बघू. तर अशा प्रकारे पोपटी तयार झालेली आहे. तर ही चिकन पोपटी तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक करा. मैत्रिणींनो, खूप माणसांमध्ये हे शूट केलेलं आहे, त्याच्यामुळे काही कमतरता असू शकतील, पण बरंचसं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.